श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात साजऱ्या केल्या जाणाऱ्या एकादशीला अजा एकादशी असे म्हटले जाते. अजा एकादशीला विष्णूच्या हृषिकेश रूपाची पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी सकाळी श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा करावी. ही एकादशी सर्व पापांचा नाश करणारी आहे आणि अश्वमेध यज्ञाचे फळ देणारी आहे. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी हरिश्चंद्र नावाच्या चक्रवर्ती राजाने राज्य केले. राजा हरिश्चंद्र केवळ वीर प्रतापी नव्हते, तर ते उदार आणि दानशूरही होते. एक दिवस देवतांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. हरिश्चंद्र झोपले असताना त्यांच्या स्वप्नामध्ये ते आपले सर्व वैभव राज्य विश्वामित्र यांना दान करत आहेत असे स्वप्न पडले. सकाळी जेव्हा हरिश्चंद्र उठले तेव्हा विश्वामित्र त्यांच्या राजवाड्यात आले आणि त्यांनी म्हटले, तुम्ही स्वप्नामध्ये मला आपले राज्य दान केले आहे. त्या वचनाप्रमाणे तुम्ही मला ते द्यावे. हरिश्चंद्र राजाने आपले वचन पाळले व सर्व वैभव राज्य विश्वामित्र यांना अर्पण केले. त्याने आपले सर्व राज्य आणि संपत्तीचा त्याग केला, तसेच त्यांची पत्नी, मुलगा आणि स्वतःला विकले. राजा चंडाळाचा गुलाम म्हणून राहू लागला, सत्याचे व्रत धारण करत राहिला. परंतु कोणत्याही प्रकारे सत्यापासून विचलित झाला नाही. कित्येकदा राजा चिंताग्रस्त राहीत असे. मनात विचार करू लागला की मी कुठे जावे, मी काय करावे, जेणेकरून माझा उद्धार होईल. अशा प्रकारे बरीच वर्षे निघून गेली. एके दिवशी गौतम ऋषी आले. तेव्हा राजाने नतमस्तक होऊन त्यांना आपली सर्व दुःखद कथा सांगितली. हे ऐकल्यावर गौतम ऋषी हरिश्चंद्र राजाला म्हणाले, राजन, येणारी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अजा नावाची एकादशीचे व्रत आपण करावे. या व्रताच्या पुण्यकारक परिणामामुळे तुमची सर्व पापे नष्ट होतील. अशा प्रकारे राजाला मार्गदर्शन करून गौतम ऋषी अदृश्य झाले. त्यांच्या सांगण्यानुसार एकादशीचे हे व्रत नित्य नियमाने केले, उपवास आणि व्रतवैकल्य पाळले. त्या व्रताच्या प्रभावाने राजाची सर्व पापे नष्ट झाली. स्वर्गातून फुलांचा पाऊस पडू लागला. त्याने आपला मृत मुलगा जिवंत आणि पत्नीला वस्त्र आणि दागिन्यांसह पाहिले. उपवासाच्या प्रभावामुळे राजाला पुन्हा राज्य मिळाले. शेवटी तो आपल्या कुटुंबासह स्वर्गात गेला. हे सर्व अजा एकादशीच्या प्रभावामुळे घडले. म्हणून जे लोक मेहनतीने हे व्रत पाळत रात्र जागृत करतात, त्यांच्या सर्व पापांचा नाश होतो आणि शेवटी ते स्वर्ग गाठतात. या एकादशीची कथा ऐकल्याने अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते. श्रावण.